Lokprashna news twenty four, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.
ठाण्यात एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचा मेळावा पार पडला. या मेळाव्यात बोलताना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी टीका करणाऱ्यांना प्रत्युत्तर दिलंय.
म्हणून गेल्या साडेतीन वर्षापासून आपण पाहतोय की या एकनाथ शिंदेला सकाळी उठताना, बसताना, रात्री झोपताना शिव्या शाप दिल्याशिवाय त्यांचा दिवस पूर्ण होत नाही. पण मी त्यांना सांगितलं, तुम्ही शिव्या शाप द्या, आरोप करा, पण हा एकनाथ शिंदे तुम्हाला आरोपातून नाही, कामातून उत्तर देईल, कामातून उत्तर देईल. आतापर्यंत आपण बघत होतो, लोगों के पीछे कुत्ते भौंकते हैं, मैंने अपने पीछे इंसान को भौंकते देखा है. भौंकते रहो और मैं देखते रहता हूं. अरे किती बोलणार, किती? अरे एक सर्वसामान्य कुटुंबातला मुलगा, एका शेतकऱ्याचा पोरगा मुख्यमंत्री झाला, याचं तुम्हाला हजम नाही झालं, हे तुम्हाला पटलं नाही, हे तुम्हाला पचनी पडलं नाही. तुम्हाला सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेला धनदांडगाच मुख्यमंत्री पाहिजे. अरे अडीच वर्षात या वेदना जाणणारा मुख्यमंत्री झाला आणि म्हणून लाडक्या बहीण योजनेचा जन्म झाला. मी माझ्या मी माझ्या आईची पत्नीची काटकसर पाहिली आहे, कसा महिना काढायचा, कसा महिना चालवायचे हे मी पाहिले डोळ्यांनी, गरिबी मी पाहिली आहे. आणि म्हणून मी जेव्हा मुख्यमंत्री झालो तेव्हा विचार केला, काही ना काहीतरी मी माझ्या लाडक्या बहिणींसाठी, लाडक्या भावांसाठी केल्याशिवाय राहणार नाही. त्यातूनच लाडक्या बहीण योजनेचा जन्म झालेला आहे. आणि म्हणून या ठिकाणी ज्यांनी हे पाहिलं नाही त्यांना काय करणार पंधराशे रुपयाची किंमत. आज किती सक्सेस स्टोरी आहे, किती लाडक्या बहिणींनी एकत्र येऊन व्यवसाय केलाय, छोटा व्यवसाय मोठा केलाय, नवीन व्यवसाय सुरू केले आणि याचा अभिमान आहे. आणि मी आपल्याला सांगू इच्छितो, जाहीर सभेत तर मी बोलतोच, परंतु या लाडक्या बहिणींना फक्त पंधराशे वर आम्ही थांबवणार नाही. या लाडक्या बहिणींना स्वतःच्या पायावर उभं करायचं आहे. या लाडक्या बहिणींना लखपती झालेला आम्हाला बघायचं आहे. आणि हा शब्द जे आहे मी बोलतो ते करून दाखवतो, जे होणार नाही ते मी बोलत नाही. आणि म्हणूनच लोक विश्वास ठेवतात. आणि म्हणून मी आपल्याला सांगतो, त्या लोककल्याणकारी योजनांमुळे या राज्यामध्ये एक वे-, एक वातावरण तयार झालेलं आहे, एक विकासाचं वा-, आपला अजेंडा काय? आपला अजेंडा मला अनेक लोक विचारतात, खुर्चीचा, सत्तेचा. म्हणजे ज्यांनी खुर्ची आणि सत्तेचा मोह केला, ज्यांनी बाळासाहेबांचे विचार सोडले, त्यांची परिस्थिती काय झाली या महाराष्ट्राने पाहिलेली आहे. हा अजेंडा एकनाथ शिंदेचा खुर्ची अजेंडा नाही. ज्यांनी खुर्चीत बसवलं त्या लोकांचे प्रश्न काय ते सोडवणं, त्यांच्या समस्या काय ते सोडवणं, हा आमचा अजेंडा आहे, हा आमचा अजेंडा आहे. आणि म्हणून या राज्यामध्ये एक प्रकारचं वातावरण जे तयार झालेलं आहे आणि म्हणून आपलं केंद्रामध्ये एका विचारसरणीचं सरकार आहे, राज्यामध्ये एका विचारसरणीचं सरकार आहे आणि या ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये देखील आपल्याला त्याची पुनरावृत्ती करायची आहे. आणि म्हणून आपल्याला मी एवढंच सांगू इच्छितो की.
Lokprashna news twenty four, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.